नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल आर्मी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, सत्र क्रमांक साठचे जे राहिलेले उमेदवार होते त्यांना नवीन नियुक्तीसाठी यादी लिस्ट मित्रांनो लागलेली आहे आणि सत्र क्रमांक अठ्ठावन्न व एकोणसाठमध्ये सुद्धा जे राहिलेले उमेदवार होते त्यांनासुद्धा आता बोलवण्यात आलेले आहे. हो मित्रांनो, सत्र क्रमांक एकसष्टच्या ज्या महिला उमेदवार आहे त्यांनासुद्धा मित्रांनो नियुक्ती आता देण्यात येणार आहे, त्यांचेसुद्धा या लिस्टमध्ये नावे आहेत. तर तुम्ही बघू शकता दिनांक तीन चार दोन हजार चोवीस रोजी ही नवीन यादी मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. खाली तुम्ही विषयसुद्धा बघू शकता. महाराष्ट्र राज्य सुरक्षा बलातील खालील सुरक्षा कर्मींना त्यांच्या नावासमोरील दर्शवण्यात आलेल्या आस्थापनेवर कंत्राटी व तात्पुरत्या स्वरूपाचे कर्तव्य देण्यात येत आहे. जे नियुक्तीचे राहिलेले उमेदवार होते त्यांच्यासाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर बघा मित्रांनो, अशाच प्रकारे एम एस एफबद्दल कुठलीही अपडेट व कुठलीही माहिती लवकरात लवकर मिळवण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.